चला मग मस्तपैकी बैलांना आपण हिरवागार चारा आणूया. आता मस्तपैकी यातला आपला शेतातला चारा तोडतो आणि बैलांना मस्तपैकी गोट्यात जाऊन बैल घेऊन येऊ आपण तिकडनं. असं जबरदस्त धडाधड चारा तोडला बघा आणि मस्तपैकी तर मी मधीच भरपूर चारा तोडून ठेवलेला आहे. हे बघा, आता चारा तोडलेला आहे. तर चला जाऊन गोट्यातनं बैल घेऊन येऊ आपली सर्जा राजा. ए सर्जा चल, झटकनी जायचं आता मस्त बैलगाडी घेऊन. कुठे शेतात तुझ्यासाठी भन्नाटेदार चारा आणलाय बघ, चल चारा घेऊन येऊ. सर्जा चल लवकर. राजा, ए राजा चल. हा चल सर्जा राजा, दोघं मस्त जोडीन जायचं आणि चारा घेऊन यायचं. चला मस्त आता पटकन बैलगाडी झोपतो आणि चलू. ऐक सर्जा, लय जागा व्हायच रे पुढे. आ, चल झोप लवकर. अंगास आगाव झालास तू बाबा.
तो राजा किती शांत बसलाय.
आ, चल चल राजा, ओ घाल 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 गळत राजा इकडं. ओ इंगास, ओ चला चल चल चल. हॅलो सा राजा, ओ अरे अरे सर्जा, ओ किती छान दिसते बैल बैलगाडीत झोपल्यावर. आयला जबरदस्त एकदम दणका. <laughs> मस्त की बैलगाडी झोपलेली आहे बघा. आपला गोठा मस्त ऊसाचं पाचट टाकले गोट्यावर मस्त की असं जुनं. तुम्ही आधीची व्हिडिओ बघितली नसते तर बघून घ्या, लय भन्नाटेदार व्हिडिओ ना जबरदस्त. चल सर्जा, ओ चल सर्जा, अरे वळ सर्जा, ऐक राजा चल इंगास, चल सर्जा राजा, होय ये चल सर्जा राजा चल. अरे हो हो, चला आता मस्त की हिरवागार चारा पडा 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 बैलगाडीत भरू. मस्त येतं बैलांना मस्त गोट्यावर गेला जबरदस्त हिरवागार चारा खायला भेटणार. बैल खुश, आ सर्जा राजा खुश ना, हो खुश. अरे पटेल लय भारी आपली जोडी मस्त सर्जा राजाची. पटकन चारा भरतो आणि असा बांगात झनाट बैल पळवतच डायरेक्ट गोट्यावर. कसं हट, चला चल सर्जा राजा चल. अरे ओ वळ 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 चल, एक डुंगडुंग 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 चल पळ. ओ हो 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 हो, आला आला गोठा आला गोठा आला. ओ चला गोट्यापाशी मस्त ह्या साईडला बैल लावून घेऊ डाव्या साईडला आणि चारा उतरून घेऊ तिथं पटशीर. अरे चल सर्जा इकडं वळवायचं चल.
राजा चल. ओ मस्त आता इथं चारा काढून घेऊ आणि लगेच बारीक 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 करून बैलांना खाऊ घालू. आता इथं बैलगाडी बी साईडला लावून घेतो चारा शेजारी. हिरवागार चारा आणलं त्या शेजारी लावून घेऊ. चला माग हट सरजा, हो चल माग, हो चल हट बस वट हट हट. बैलगाडी सोडून बैल गोठ्यात घेऊन जाऊ मस्त पैकी. अय सर्जा राजा कसा आहे आपला गोठा जबरदस्त आहे ना. लय महिन्यात घेतलेला का बांधायला आणि सर्जा राजाने बी सर्जा राजासाठी बैलगाडी नवीन आणली. तो व्हिडिओ नक्की बघा बघा, लय भारी व्हिडिओ. आईला सर्जा राजा खुशच आपल्या लाकडी बैलगाडीपासून लय खुश झालीत. त्यांना लय काम करू वाटतंय. काय चारा आणि गोठ्यात सर्व साहित्य बैलांनीच आणले. चला बैल आहा स्वतःच आली सर्जा राजा. चल चला इंगा चल सर्जा जा गोठ्यात जाऊन मस्तपैकी जा जा बरं जा. बघा बैल आपल्याला लय हुशार ॲटोमॅटिक चाललेत. इंगास आहे का, अरे लय हुशार मस्त. त्यांना गोठा एवढा भारी आवडला ना का ती जाऊन मस्त की राहते ती बघा आहे का ॲटोमॅटिक. त्याला तर मस्त जाऊन बांधतो बैल. आहा सर्जाला बांधलं, राजाला बांधून घेतो. ओ आता चारा इकडं मस्तपैकी आता आपण चारा बारीक करून घेऊ. आपलं गावठी हत्यार देख धप्पा खटक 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 खटक. हा एवढं छोटं छोटं करायचं कसं आपली बैल न्याम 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 मस्त खातेत. आणि गॅस थोडं हळू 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 ओके. तर हिरवागार चारा असं भर उन्हात फुल पाणी सोडलं होतं शेतात आपल्या खास बैलासाठी. जबरदस्त हिरवागार चारा आणलाय शेतात ना, आता खाऊ घालू पोट भरून आणि मस्त तब्येत करू आपल्या बैलांची जबरदस्त. ये सर्जा राजा ओहो मस्त शांत बसले. लय गरीब बैल का, शांती एकदम. मस्त असं राजाला चारा घालतो. का रे राजा का पोट भरून का बघ आता मेहनत केला, हिरवा गार चारा आणल्या बैलगाडी भरून गाव शेतातनं. दोघांना टाकला सर्जा राजाला चारा तर मस्तपैकी ते खातील. आता आपण इकडं हसतो सगळा कट केलेला चारा टाकून घेऊ. खाऊन घे रे सर्जा राजा. हा कसा आहे गोटा असं संध्याकाळ सावलीत.